बघा, 25 पेन्सिल 25 रुपयास विकल्याने शेकडा 25 नफा झाला तर एकूण नफा किती झाला असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं 25 पेन्सिल 25 रुपयास विकल्याने असा शब्दप्रयोग, याचा अर्थ विक्री किंमत, विक्री किंमत, विक्री किंमत बराबर 25 रुपये. लक्षात घ्या, 25 पेन्सिल 25 रुपयास विकल्याने झालेला नफा शेकडा 25. या शेकडा 25 ला 25 छेदस्थानी 100 अशा अपूर्णांक स्वरूपात मांडा. 25 एक 25, 25 चूक 100 याचा अर्थ 1/4 हा अपूर्णांक स्वरूपातील हा शेकडा नफा. अर्थात 4 हे खरेदीचं तर 1 हे नफ्याचं काय हो तर गुणोत्तर. आता उत्तराप्रत जायचं कसं? इथं लिहा नफा, इथं लिहा खरेदी आणि इथं लिहा विक्री. हे गुणोत्तर, नफ्याचं गुणोत्तर 1 तेव्हा खरेदीचं गुणोत्तर 4. असा प्रश्न मनाशी विचारा की विक्रीचं गुणोत्तर काय? विक्री बराबर खरेदी अधिक नफा हे सूत्र आहे. म्हणून विक्रीचं गुणोत्तर या दोन गुणोत्तराची बेरीज, अर्थात विक्रीचं गुणोत्तर 5. मिळालेल्या गुणोत्तरावरून त्या पेन्सिलची खरेदी किंमत शोधा. किती पेन्सिलची? 25 पेन्सिलची. लक्षात घ्या, खरेदी किंमत शोधायची म्हणजे खरेदीचं गुणोत्तर अंशस्थानी, विक्रीचं गुणोत्तर छेदस्थानी. या 25 पेन्सिलची विक्री किंमत इथं दर्शवली लेकरांनो, ती समोर गुणिला स्वरूपात मांडा. हा भाग 5 न गेला म्हणजे 4 गुणिला 5 अर्थात 20 रुपये ही काय खरेदी किंमत. खरेदी किंमत मिळाली किती हो? 20 रुपये. मात्र 25 पेन्सिलचा हा व्यवहार, 25 पेन्सिलची विक्री किंमत आणि 25 पेन्सिलची ही खरेदी किंमत. प्रश्नामध्ये एकूण नफा किती असा प्रश्न म्हणून लेकरांनो नफा बराबर विक्री वजा खरेदी. विक्री 25 पेन्सिलची 25 रुपये सर, खरेदी 25 पेन्सिलची 20 रुपये सर. ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर, अर्थात एकूण नफा किती झाला लेकरांनो? 5 रुपये. हे या प्रश्नाचे काय तर उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.